जालनातून एक दुःखद घटना समोर आली आहे. आज पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास एक कार रस्त्याच्या कडेला असणाऱ्या विहिरीत पडल्याने चौघांचा जागीच मृत्यू झाला आहे. या कार चालकाने सकाळी मॉर्निंगला जाणाऱ्या लोकांना धडक दिल्यानंतर त्याचे कारवरील नियंत्रण सुटले आणि पुढे जाऊन ही कार विहिरीत कोसळली. ही घटना जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी राजुरी मार्गावर घडली आहे. नातेवाईकाला अचानक त्रास होऊ लागल्याने घरातील लोकांनी त्याला जाफराबादला घेऊन जाण्यासाठी कारने पहाटेच निघाले होते. मात्र त्यांची कार टेंभुर्णी जवळ येताच पहाटे रोडवर मॉर्निंग वॉक करणारे लोक चालकाला दिसून आले नाहीत. त्याने दोन स्थानिक नागरिकांना उडवले. त्यामध्ये एक जण गंभीर जखमी झाला आहे. या घटनेनंतर कार चालकाचे नियंत्रण सुटले आणि तो पुढे जाऊन ही कार रस्त्याच्या एका बाजूला असणाऱ्या विहिरीत कोसळली. काही वेळातच पोलिसांना पाचारण करण्यात आले. पोलिसांनी अग्निशामक दलाला बोलून क्रेनच्या साह्याने या विहिरीतील कार बाहेर काढले असता यामध्ये चौघांचा मृत्यू झाल्याचं उघड झालं आहे. यामध्ये ज्ञानेश्वर भाऊसाहेब डकले, निर्मला सोपान डकले राहणार गेवराई गुंगी, पद्माबाई लक्ष्मण भामिरे आणि ज्ञानेश्वर लक्ष्मण भामिरे राहणार कोपर्डा असे मृतांची नावे आहेत.